शाळा सिंदखेड, जिल्हा सोलापूर या शाळेचे मुख्याध्यापक, आजी माजी सरपंच, त्याच पद्धतीनं माझे जावई, त्यांचे मित्र, वकील साहेब, नावं गात सगळ्यांची घेत नाही. या सर्वांच्या वतीनं तुमच्या गावावर जे संकट ओढवलेलं आहे आणि जे काही नुकसान झालेलं आहे त्या दुःखामध्ये आम्ही सगळेजण आहोत. पूर म्हटलं की 2021 साली मोठा पूर आमच्याकडे आलेला होता कोल्हापूरला आणि त्या पुरामध्ये प्रचंड या भागातून आम्हाला मदत आलेली होती. मी ज्या आजरा तालुक्यामध्ये राहतोय त्या तालुक्यामध्ये जरा आमच्याकडे पुराचं प्रमाण कमी, कोल्हापूर जिल्ह्यातलाच मी, पण प्रॉपर कोल्हापूरला त्याचं झळ आणि काही गावांच्या मध्ये झळ मोठ्या प्रमाणामध्ये जाणवते. त्यामुळे पूर म्हणजे काय आणि तिथली मानसिक अवस्था काय होते हे आम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि मग ज्यावेळी इकडे साहित्य पाठवायचं ठरलं त्यावेळी हेल्पिंग हँडचा उल्लेख झाला. एक 25-30 मुलांचा आमचा ग्रुप आहे आणि तुम्ही विद्यार्थी मित्रांनो ऐकण्यासारखं आणि मी सांगायला लागलोय. आणि मग सहज ही मुलं माझे विद्यार्थी, त्यातले 90% मुलं त्यातली माझीच आहेत, विद्यार्थी आहेत.
Bluetooth mode.
आणि असा एक ग्रुप आता त्या ठिकाणी तयार झालेला आहे की सहज ग्रुपवर टाकले की पैसे गोळा होतात आणि जिथं जिथं अशी अडचण निर्माण होते त्या ठिकाणी आम्ही काय करतोय, उभं राहतोय. आणि त्या मुलांना इकडे येणं आणि जाणं खर्चिक होण्यापेक्षा मी जाणार म्हटल्यानंतर मग माझ्या म्हणाले तुमच्याकडे मी साहित्य देतो आणि सर त्या शाळेमध्ये द्या. ताबडतोब त्या मुलांनी माझे जावयांनी कन्येला माझ्या फोन केला आणि विचारून घेतलं की असं असं साहित्य आपल्याला द्यायचं आणि अशी शाळा निवडा की त्या ठिकाणी त्यांचा उपयोग चांगल्या पद्धतीने व्हावा त्या मुलांना आणि गावातील सगळ्यांना. म्हणून मग हे गाव आम्ही निवडलं. आता फक्त एका शाळेसाठी साहित्य एका गाडीतनं बसेल तेवढं आपण आणलेलं आहे. नंतर ज्यावेळी येणार त्यावेळी आणि एखाद्या शाळेला ते साहित्य पुरवायचं असं आमचं नियोजन आहे, लक्षात ठेवा. इथं आल्यानंतर ज्यावेळी मी येत होतो त्यावेळी मोरे साहेबांनी सगळं मला सांगितलं काय वातावरण होतं इकडचं, पाणी किती होतं, काय होतं. आणि प्रत्यक्ष इथं आल्यानंतर 6 फूट या शाळेमध्ये पाणी होतंय म्हटल्यानंतर आता ज्यावेळी आम्ही बघितलं त्यावेळी शाळा एवढी चकचकीत दिसते. खरोखर या गावातल्या मंडळाला, या शिक्षकांना आणि तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो मी धन्यवाद देतोय की त्यातनं सावरणं आणि ताबडतोब याचे एवढं चकाचक शाळा करणं हे कल्पनेच्या पलीकडे आहे. मी त्या क्षेत्रामध्येच काम केले 35-36 वर्ष, तर मला यातले सगळे अनुभव आहे. म्हणजे काय शिक्षकांचे घालमेल होते, ग्रामस्थ कसे, मुलांची काय घालमेल होते आपल्याला याच्यामध्ये कळतं, लक्षात ठेवा. आणि अगदी छान मला परिसर वाटला आल्या आल्या, की असं कोण म्हणणार नाही पूर येऊन गेलाय. एवढं या लोकांनी ताबडतोब हे सगळे जे स्वच्छता करणं हे सोपं नाही काम, लक्षात ठेवा. आणि याला संघटन म्हणतात, लक्षात ठेवा. आणि मग ही आमची जी संस्था आहे असंच काम करते. मी एवढंच जाता जाता म्हणणार तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ज्यावेळी मोठं व्हाल, नोकरीला लागाल, त्यावेळी पहिलं जर काय काम करायचं तर आपल्याला जे मिळतं त्याच्यातला थोडा अंश आपल्या शाळेसाठी खर्च करावा. ज्या शाळेतून आपण शिकलो त्या शाळेसाठी खर्च करावा आणि त्या शाळेमध्ये काय नवीन नवीन करता येईल का ते बघायचं. हे 2 मिनिटांमध्ये एक फक्त माझं उदाहरण सांगतो आणि मी थांबतो इथं. मी साधारणतः 23 वर्ष नोकरी केल्यानंतर माझ्या गावापासून एक 5-6 किलोमीटर अंतरावर चिमणम गाव आहे, तिथं मुख्याध्यापक म्हणून माझं पहिलं प्रमोशन झालं. 5वी ते 10वी शाळा, साधारणतः 1959ची स्थापना शाळेची त्या, पण शाळेला आमच्या इमारत नव्हती. 2012ला मी गेलो, ग्रामस्थांनी माझा संपर्क आला आणि 2014 साली 4 महिन्यामध्ये 20 लाख रुपये आम्हाला माजी विद्यार्थ्यांनी दिले आणि 5 खोल्या 4 महिन्यामध्ये बांधल्या आणि तिथं शाळा आता भरते, लक्षात ठेवा. म्हणजे माजी विद्यार्थ्यांची ताकद काय असते हे त्याच्यातून पाहायला मिळतं. आणि त्याच्यानंतर कोल्हापूरला गेलो. कोल्हापूरला गेल्यानंतर तिथे शाळेची आमच्या जरा अवस्था अशीच होती हायस्कूलची, ज्याचे रिनोव्हेशन करायचं होतं. 4 वर्षे तिथं मी होतो. अगदी मागास म्हणजे अगदी त्या शाळेची अवस्था अशी होती की वडील नाहीत, आई नाही, अशा अवस्थेतली मुलं त्या शाळेमध्ये. आम्ही अशा अवस्थेत काम करणं, मारामारी आजूबाजूच्या एरिया, हाणामारी खून सारखं चाललेले असायचे. अशा अवस्थेत आमच्या संस्थापकांनी शाळा काढली होती. त्या शाळेचं रूप देखील तिथं आल्या तर माझ्या जावयाने 21,000 रुपये दिले त्या शाळेला. पुन्हा पैसे घातले, इमारत रंगून काढली, टेक्निकल विभाग सुरू झाला. आता तिथली मुलं स्वतःच्या पायावर उभी आहेत, लक्षात ठेवा. आणि परत ज्यावेळी माझ्या मूळ गावामध्ये आलो, जिथे शिकलो तिथं शिक्षक म्हणून झालो, पुन्हा त्या शाळेमध्ये मला प्राचार्य होण्याची संधी मिळाली. मी रिटायर होऊन आता फक्त 1.25 वर्ष झालंय, जास्त काय झालेलं नाही. पण आमची 25 खोल्यांची इमारत, 35 वर्ष झाली त्या इमारतीला, दगडी इमारत. आणि दगडी इमारत जरा आता त्या स्लॅबला गळती लागलेली आहे, म्हणजे मुलांना बसणं अवघड. पण तुम्हाला आश्चर्य वाटेल, फेब्रुवारीपासून परवा अक्षरशः मे पर्यंत त्या शिक्षकांनी आणि माजी विद्यार्थ्यांनी आम्हाला मदत केली. मी जरी बाहेर पडलो तरी तिथं काम चाललेलं असतं माझं. आता तुम्हाला आश्चर्य वाटेल, 25 लाख रुपये त्याच्यावर तसं स्ट्रक्चरवर पत्रे घातले आहे आणि ती इमारत आता काय केलेली आहे, सुस्थितीत आणलेली आहे. म्हणजे जवळजवळ 89ला लावलो मी, रिटायर होईपर्यंत बॅचेसला कॉन्ट्रॅक्ट केलं आणि मग शिक्षकांनी त्यांच्या मदतीनं 25 खोल्यावर आता पत्रे घातलेले आहेत आणि इमारत पुन्हा होती तशी सुस्थितीत आणलेली आहे, लक्षात ठेवा.
आणि म्हणून मग तुम्ही देखील विद्यार्थी मित्रांनो कुठंतरी वेगळं काम करावं. ही वही एक छोटंसं निमित्त असतं, लक्षात ठेवा. पण ज्यावेळी तुम्ही पैसे कमवाल आणि अशी एखादी वही घ्याल, पेन घ्याल, त्यावेळी त्याची किंमत तुम्हाला कळणार की मी माझ्या कमाईतने घेतलेलं आहे आणि मी शाळेकडे माझ्या घेऊन चालले मुलांना द्यायला. आणि असे जिथं प्रसंग येतील तिथं प्रामुख्यानं तुम्ही उभं राहावं या मताचा मी जाईल त्या शाळेमध्ये आणि माझ्या मुलांना सांगत असतोय की तुम्ही जे कमवताय त्याच्यात थोडा अंश अशा सामाजिक कामासाठी खर्च करावा आणि पुन्हा आपल्या शाळेकडे वळून बघावं, जेणेकरून येणारी पिढी अगदी चांगली होईल, त्यांना प्रगती होईल, लक्षात ठेवा. पुन्हा एकदा धन्यवाद देतोय आणि तुम्ही दुःखातून सावरून आमचा सत्कार केला. आम्हाला ते काय अपेक्षित नाही की तुम्ही आला, फक्त तोंडाने जरी स्वागत केला तर ते आम्हाला समाधान आहे. कारण काय शेवटी प्रसंग असतात असे असतात की त्यातनं बाहेर पडणं अवघड असतंय. त्याबद्दल तुम्ही आम्हाला सहकार्य केला, वही वाटपासाठी मदत केला, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देतोय आणि मी थांबतो.